छत्रपती शिवाजी महाराज म्हणजेच मराठा साम्राज्याचा राज्याभिषेक जो आईचा दीस असा एक पवित्र असो दीस या पवित्र दिसा आमच्या शिवनेरी घराकडे म्हणजे निवासस्थानाचे जे मंदिर असा छत्रपती शिवाजी महाराजांचे ते आम्ही आज सकाळी राज्याभिषेक करून म्हणजे सगळे कार्यकर्ते आले आणि मोठे उत्साहात छत्रपती शिवाजी महाराजांचा राजाभिषेक जाल्लो आसा एक राजा जणे आमच्या धर्माच्या रक्षणा खातीर आणि परकीय सत्तेविरुद्ध झुंज देऊन जाणी संपूर्ण भारता भीतर आपले साम्राज्य केले आणि एक रयतेचा राजा म्हणून जणे नाव कमयलें ते छत्रपती शिवाजी महाराज ज्यांचे गोयंत आगमन झाले आणि तेच म्हणजे पोर्तुगीजांच्या विरोधान जे पोर्तुगीज आमचेर धर्मांतर करताले आमचे अमानुष असे अत्याचार करताले ताच्या विरोधान शिटकावणी दिवपा खातीर आणि या सगळे बंद आनी आणि धर्माचे रक्षण खातीर छत्रपती शिवाजी महाराज आयले आले आणि भितर अनेक जाग्याचेर ताणें किल्ले बांधपचे आणि नंतर आमच्या ह्या सगळ्या गोंयकारांक एक प्रोटेक्शन दिवपाचें केल्लें आसा आम्ही पळयतात की सप्तकोटेश्वर जे मंदिर म्हणजे खात्या अंतर्गत ताचो जिर्णोद्वार जालो आणि अत्यंत सुंदर सुबक अशें मंदिर थंय जालें तची पा पहिले पाया घालो तो छत्रपती शिवाजी महाराजान जे महाराजांनी वेळार जे मूर्ती आणि किंवा त्यांचे हाल आणि त्यांचे बळजबरी करताले तातूंतल्यान मुक्त करून एक सप्तकोटेश्वर देवस्थानाची स्थापना केली आज ताच जिर्णोत्तवारही केल्लो आसा आणि आज आम्ही पळयतात की माझ्या घराकडे हांव एक शिवभक्त शिवाजी महाराजांचं परमभक्त या नात्यान हा माझ्या घराच्या समोरच एक मंदिराची लहानशा मंदिराची स्थापना केली आणि नित्य नेमात आमची पूजा अर्चा ती जातात त्याचे एक प्रेरणा एक स्फूर्ती आणि धर्म जागरण हे प्रेरणा मिळतात आणि तातुतल्यानच हा आमच्या आम सगळ्या गोच्या शिवप्रेमी सगळ्यांक ह्या शिवरज्य अभिषेकच सगळ्यांक हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिनापा मनापासून आम्ही शिवाजी महाराजांचे भक्त जाऊन धर्मरक्षण म्हणा किंवा रयतेचं रयतेचे हे राज्य हाडपा खाती रामराज्य हाडपा खातीर जोडिया देव बरं